नमस्कार मंडळी, राम राम. माझं नाव साहिल आणि मी स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे वरोऱ्यातील गणपतीचे विसर्जन. तर ह्या ब्लॉगमध्ये मी तेच दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुमचं गाव कोणतं, जेणेकरून मला माहीत होईल की मला कोणत्या कोणत्या गावावरून प्रेम मिळत आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. धन्यवाद.
पण निघलो गांधी चौकाकडे जायले. त्यासोबत आहे आपल्याला पहिले प्रतीक भाऊ, अविनाश भाऊ, इकडं रितेश आणि हे दोन.
नहीं, मुझे मजाक नहीं उड़वाना अपनी चीज का, मैं नहीं बताऊंगा।
有人，
तुम्ही म्हणत असाल का असा मुसका काऊन बांधून आहे?
हे असंच मंचुरियन घेऊन फेकण्यापेक्षा कोणतं गरीब माणसाला देऊन टाकावा.
माझ्या तोंडाले झाले होते पिंपल आणि त्याचा झाला रविवारी दवाखाना, तर ते आहे डाग, तर ते मला तुम्हाला दाखवशा वाटून नाही राहिलं. मास्क घ्यायला गेलो तो पण भेटले नाही मास्क, म्हणून म्हणलं आता दुसऱ्या जागी पाहावं, नाही तर दिवसभर असंच राहा.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक है.
अं, भाऊ, आपल्याला हत्तीला टाकायचं फ्रीज मध्ये. त्या फ्रीज मध्ये हत्ती आरामशीर जाऊ शकते. बरे, क- कसं टाकान तुम्ही सांगा बरं.
असं टाका. फ्रीज मोठी आहे का लहान?
बहुत मोठी आहे.
कशी जाईन तूच सांग.
अं, हे बघा, आपण फ्रीजचा दरवाजा खोलणार पहिले, मग ह- हत्तीला टाकान आणि मग दरवाजा बंद
हां हां.
有人。
करान मग.
रेल्वे स्टेशनकडून निघावं म्हणलं म्हणून इकडूनच निघलो. इकडनं दवाखान्यापासूनच गर्दी चालू आहे. बहुत लोक येत आहे पाहिले. अजून तिकडे जायचे साव चौकामध्ये गांधी.
इकडे बघा बँड.
हे बघा लहान लहान खेळणी. जर काही लाईफ मध्ये झालं नाही तर हाच बिझनेस ओपन करणार आहो मी.
सारखं आहे पण
इथं गणपती शिरवल्या जाते.
अंदर.
हे पॉलिटिशियन वाल्यांचे टेंट आहे. त्यांनी मग गणेश मंडळवाल्यांना बक्षिसं वगैरे देतात. बघा लोकांची किती गर्दी आहे, भरपूर लोक आले आहे बघायला.
उसके दरबार में लोग आते हैं।
उसके दरबार में लोग आते हैं।
गणपती पाहू पाहू भूक लागली, आता मसाला भात खायची वेळ आली.
तुझ्या एकमतासाठी माझं काळीज तुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे मला अंधार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे मला
लेकिन एक सेकंड,
कौन है ये लोग, कहां से आते हैं?
आता ह्या गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे, तरी आपण मेला घुमू. बघा कसं डोंग्याने गणपती शिरवले जात आहे.
आता मी बहुत नाचलो, आता चलो आम्ही मेल्यामध्ये, जिथं मेले लागले आहे.
तुम्ही बघू शकता आज मग पूर्ण मार्केटच स्वस्त झाला आहे. शंभर मध्ये दोन असं तसं चालू आहे, पूर्ण स्वस्त आहे इकडं, बहुत ऑफर चालू आहे. पहा लोकांची गर्दी किती आहे दोन्ही साईडने, इकडं आणि इकडं पण पूर्ण लोकच आहे लोकच.
लाल बुडीचा बाल
हे बेबी डॉल मसाले दी. हा तोच लेझर लाईट आहे ज्यासाठी लहानपणी मी पैसे मागत होतो घरी, पण आता घेऊशा वाटत नाही.
Helicopter, helicopter.
कसलं भारी आहे राव हे.
तर आता आमचं गणपती पाहून आणि मेला पाहून झाला आहे. आता आम्ही चाललो हॉस्टेलकडे वापस. खिशात पैसे नाही तर ऑटो करणं काही होत नाही, तर हात दाखवा गाडी थांबवा, नाही तर मग सरळ पैदल चाललो हॉस्टेलपर्यंत.
म्हणजे एक शेडकी राखणार राहतो, तो जंगलात जातो व एका झाडावर बसून बोंबलत राहतो की लांडगा आला रे लांडगा आला. गावातले येतात, पण पहिल्यांदा जेव्हा तो बोंबलते सगळे धावपळीत येतात. त्यांनी विचारते लांडगा कुठं आहे, तर तो खोटं बोलून तिथं हसत राहतो. मग दुसऱ्या दिवशी पण तसाच होते, तो खोटं बोलते आणि तो हसत राहतो. तिसऱ्या दिवशी खरोखरच लांडगा येते. गावातील लोकांना त्याच्यावर विश्वास नाही होत व त्याची खोटं बोलण्याच्या याच्यानंच त्या नुकसान होतं. त्याच्या एवढ्या.
याच्यातून आपल्याला असा बोध भेटतो की नेहमी डाव्या हाताने, सॉरी उजव्या हाताने जेवावे. धन्यवाद.